तलवारीचा धाक दाखवून दहशत माजवणारे म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात. वैभव व सिद्धार्थ हे हातात तलवार घेऊन भूषण देशमुख यांच्या टपरीवर येऊन टपरीच्या काउंटरवर तलवारी जोरात आपटून, तू आमच्या युवराजभाईला शिवीगाळ करतो का? तू टपरीच्या बाहेर ये, युवराजने आम्हाला तुझा गेम करण्यासाठी पाठवले आहे, अशी धमकी दिली. त्यानंतर टपरी चालक टपरीच्या बाहेर आला नाही म्हणून आरोपींनी समाजामध्ये दहशत पसरवण्यासाठी तलवारी टपरीच्या काउंटरवर आपटून साहित्याचे नुकसान केले. तसेच टपरीतील माल टपरी बाहेर फेकून दिला व टपरी चालक यांना शिवीगाळ करून धमकी देऊन दहशत निर्माण केली. त्यानंतर ते मोटारसायकलने तिथून पळून गेले. त्या अनुषंगाने म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपींचे मोबाईलवरून त्यांच्या तांत्रिक विश्लेषण शाखा यांच्या मदतीने शोध घेतला असता ते तवली डोंगराच्या आडोशाला लपून बसले असल्याची माहिती मिळाल्याने वैभव शेवरे व सिद्धार्थ उर्फ सिद्धू वाघ यांना गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, उद्धव हाके, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, कविश्वर खरोटे, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे, गिरीधर भुसारे, गुणवंत गायकवाड, पंकज महाले यांनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।